नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. संस्थेच्या विविध शाळा, महाविद्यालय तसेच वसतिगृह आणि विविध विभागांमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम पार पडले. पाहुयात याचं सविस्तर वृत्त.
संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहामध्ये 21 जून 2025 रोजी 11व्या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने दैनंदिन जीवनात योगाचे महत्त्व या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती वंदना आणि महर्षी अण्णा, बाया आणि भारतमातेच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. यावेळी निरामय योग केंद्राच्या योग शिक्षिका सविता स्वामी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. संस्थेच्या सातारा येथील कन्या शाळेच्या नावलौकिकात मानाचा तुरा खोवणारी कुमारी वैष्णवी योगेश इनामदार हिची 28 जून ते 1 जुलै या काळात हरिद्वार, उत्तराखंड येथे पार पडणाऱ्या 18 वर्षाखालील मुलींच्या राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये निवड झाली आहे. संस्थेच्या KB Joshi institute of टेक्नॉलॉजीमध्ये सायबर क्लबची स्थापना करण्यात आली असून सायबर शिक्षण फॉर सायबर सुरक्षा या प्रकल्पाची अंमलबजावणी होणार आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये सायबर सुरक्षेबाबत जनजागृती वाढवणे हा आहे. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनी विविध शाळा, महाविद्यालयांमध्ये आणि संस्थांमध्ये जाऊन सायबर सुरक्षेची माहिती देतील. संस्थेच्या मना अदवंत प्राथमिक विद्यामंदिर येथे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. इयत्ता तिसरी आणि चौथीच्या 220 विद्यार्थिनींनी मतदानाचा हक्क बजावला आणि प्रत्यक्ष मतपत्रिकेद्वारे मतदानाचा अनुभव घेतला. तसेच राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केलं. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका माननीय कल्पनाताई वानखेडे यांनी केले. कामशेत येथील आश्रमशाळेत दिनांक 21 जून रोजी सकाळी 8 वाजता शाळेच्या सभागृहात आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिके सादर करून मोठ्या उत्साहात आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न झाला. संस्थेच्या vision English medium school, Vadgaon Sheri शाळेमध्ये जनकल्याण रक्तपेढीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थिनींमध्ये रक्तदानाची जाणीव निर्माण करणे आणि गरजूंसाठी रक्तसाठा उपलब्ध करून देणे. रक्तदान शिबिरासाठी संस्कृत विशारद तसेच ज्येष्ठ भूलतज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र सिधये आणि डॉक्टर ऋतुजा पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र.
आपल्या संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरून विविध कार्यक्रम प्रसारित केले जातात. ह्या कार्यक्रमांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.